ते मी एंट्री करत होतो तेव्हा ते साईड ह्याचे जी एस टी इन्क्लूड असते माझं परचेस.
हां,
आता मी इकडे ज्यांना टाईप करतो ना, ते जी एस टी आणखी एकदा डबल जी एस टी.
सेलचं बिल मारतो ना आपण.
हो.
सपोज हे आरोंदीकरचंच मारलेलं आहे, बाकी बिल तुम्ही ॲड केलात.
हो हो.
टी सी एससाठी हे बघ इथे यायचं खाली ॲड अदर चार्जेसमध्ये, इथे टी सी एस ऑप्शन आहे बघा, टी प्रेस केलास का येणार ऑटोमॅटिक.
अदर चार्जेस. ठीक आहे.
ओके, टी इथे घ्यायचा, एंटर मारायचा आणि इथे टाकायचं, वन ऑटोमॅटिक आलाय बघा.
वन ऑटोमॅटिक आला, ठीक.
ओके, सात हजार सातशे वर वन पर्सेंट प्रमाणे सत्याहत्तर रुपये ऑटोमॅटिक मारले बघा, इथे आले बघा.
हा, ठीक आहे.
ओके, इथे पण दिसतो बघा त्या तुमचं. आणि सेव्ह करायचं का वन पर्सेंट तुमचं ऑटोमॅटिक बिल प्रिंट होऊन येणार.
ठीक आहे.
ओके, इथे सेव्ह केलं. आता प्रिव्ह्यू बघितलं तर हे बघा परफेक्ट, इथे तुमचे डिटेल्स आले, इथे कस्टमर डिटेल्स आले सगळे. आणि खाली तुमचं बघा T C S one percent, एक मिनिट तुमचा आला का नाही, एक सेकंद. ओके सर, आता इथे येईल बघा तुमचा टी सी एस पण येईल खाली.
हा, आला आला T C S.
Okay,
okay.
बाकी हे करा, बाकी झालंय. तिथे फक्त खाली तुम्ही टी सी एस टाकायचा अमाऊंटवर वन ऑटोमॅटिक येणार तिथे खाली प्रिंटिंगला.
हो, टी सी एस.
ओके, का असेल तर मला उद्या फोन करा बाकी.
ठीक आहे. ओके.
चालेल. Okay sir, okay, yes yes.
Thank you.